करकटा येथील अनैतिक संबंधातून झालेल्या खुनातील महिला आरोपीच्या गळ्यात गळफास, मुरुड पोलिसांचा तपास सुरू. लातूर दिनांक एकतीस मार्च. मुरुड पोलीस स्टेशन हद्दीतील करकटा येथे दिनांक तीस मार्च रोजी अनैतिक संबंधातून चाळीस वर्षीय व्यक्तीचा झालेल्या खून प्रकरणातील आरोपी महिलेच्या गळ्यात गळफास लावलेल्या अवस्थेत गावाशेजारीच असलेल्या वन विभागाच्या जागेत एका झाडाला मृतदेह आढळून आला असून या घटनेने जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. तर अनैतिक संबंधात असलेल्या चाळीस वर्षीय व्यक्तीच्या खुनासोबतच सदरील महिला आरोपी गळफास लावून आत्महत्या केल्याची कुजबूजही गावात होत आहे. करकटा येथे नियोजित कट रचून चार जणांनी अनैतिक संबंधात असलेल्या चाळीस वर्षीय शरद प्रल्हाद इंगळे याचा खून करण्यात आला होता. तर याच गुन्ह्यात आरोपी असलेली महिला सकुबाई बाळासाहेब शिंदे राहणार करकटा हिचा गावाशेजारीच असलेल्या वन विभागाच्या जागेत दिनांक तीस व एकतीस मार्चच्या मध्यरात्री एका झाडाला गळफास लावलेल्या अवस्थेत मृतदेह दिनांक एकतीस मार्चच्या सकाळी आढळून आला आहे. या घटनेने गावात एकच खळबळ उडाली असून घटनेचा पोलीस कसून तपास करीत आहेत. सदरील खून प्रकरणातील एक आरोपी अद्याप पोलिसांच्या ताब्यात नसून त्याचाही शोध घेणे सुरू असल्याची माहिती मुरुड पोलिसांनी दिली आहे. चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.